आपल्याला आपले चाळीस पन्नास द्यायचे, लय नाही तर किमान बाकीच्या पाडापाड्या का करणं व्हायना, पण तीस चाळीस आपल्या हक्कात द्यायची. एकदा जर तीस चाळीस पन्नास हे जर आरडायला लागले ना इकडून सगळं बंद, आरडायच बंद. आणि आपण पाठीलेले सोपे राहणार नाहीत, अगड बंब राहणार आहेत, अगड बंब. ते ते पायरीपासून आत घुसतरच आरडा सुरू करणार. ही आमची मागणी पूर्ण करा, त्याशिवाय खाली टेकत नाही. इतके डेंजर राहणार आहेत आपले चाळीस पन्नास जणच दोनशे अठ्ठ्याऐंशीला भारी भरणार आहे. हा, हे शेर पाठवायचे वाघ आत, खास शेर पाठवायचे आत. तीस चाळीस पन्नास का होईना आता आपल्याला आपले पाठवायचे. मग बाकीच्या पाडापाड्या काही आपल्या विचाराचे, काही ओबीसीचे आपल्या विचाराचे, काही पक्षाचे आपल्या विचाराचे, आपल्याला मागणीनुसार चालणारे आहेत. आपल्या जे म्हणन की मला वा तुमची मागणी ओबीसीतून मान्य आहे ती मी मांडेल, आता सरकार तर माने ना, त्याला निवडून आणू. जो म्हणन बा मी अमक्या अमक्या पक्षाचा आहे, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, शिवसेनेचा असो, काँग्रेसचा, तो जर म्हणला मी तुमची मान्य मान्य आणि मान्य बी करून घेईल, मग त्याला निवडून आणू. काही आपल्या हक्काचे पाहिजे. हे जर बदलले नंतर तर समजा निवडून दिले आपण, हे म्हणल्यावर तुमची मागणी मांडून नाही मांडली तर आपले पाहिजे ते चाळीस पन्नास आपले बी नमुने पाहिजेत. आपले वाघ जर तिथं गेले ना चांगल्या चांगल्या छाताडा फाडी देणे, शेर आपले बी पाठवायचे ते उद्यापासून काम. म्हणून मी सलाईन लावून इथं झोपून काही उपयोग नाही राहो. मला माहिती सलाईन लावल्यावर काही होत नाही. इथं पण रोज म्हणजे मीच नाटक करतोय, मग असं होतंय ते. मी टाइम मारून न्यायला लागलोय, निवडणुका जवळ येऊन बसत्या, फसते मग मराठीत सरकारने फसिले आणि इकडून मी फसते. मी नाही फसू शकत मराठ्याला. मी शब्द दिलेला तुम्हाला मायबाप हे महासमाज आहे आणि त्यांनी मला पोरगा मानलेलं आहे, त्यामुळं माय लेकरं एकमेकाला फसू शकत नाहीत. म्हणून या माय लेकराचं नातं आहे आपलं. माझ्या सगळ्या पक्षातल्या आव्हान आहे, सगळेजण एक जीवान आता बाहेर पडा, पक्ष पक्ष करू नका, तुमच्या लेकराचं वाटोळं होईल. यांच्या लेकराचं कल्याण झालंय, तुमच्या लेकराचं वाटोळं होईल. आणि एखाद्यावर लईच दबाव असला इकडे येण्याचा तर येऊ नको, पण मतदान मात्र तिकडं करू नको, तिकडंच राह. हा, त्यांना असं वाटलं पाहिजे आपलाच आहे, आणि त्याला पडल्यावर वाटलं पाहिजे ताटात खाणाऱ्यांनी धोका दिला रे, जातवान मराठीची भूमिका निभिली, खानदानी मराठी यांना म्हणायचे. यासाठी जातवान कट्टर मराठी व्हा बाकीच्या जातीसारखे, जातवान कट्टर मराठी व्हा बाकीच्या जातीसारखे, जातवान खानदानी मराठी म्हणून वागा प्रत्येकानं. पक्ष आणि पक्षाच्या नेत्याला बाप नाही मानायचं, बस एवढंच माझं सांगणं आहे तुम्हाला.